19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र देशात आणि जगभर शिवजयंती मोठ्या थाटात साजरी केली जाते. तसेच शिर्डी व पंचक्रोशीसह जिल्हाभरात नावलौकिक असलेली शिर्डीतील युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेची तब्बल 8 ते 9 दिवस चालणारी शिवजयंती दरवर्षी तरुणाईच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरते. या युवा शिर्डी ग्रामस्थ या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. मात्र शिवजयंतीनिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यात IPLच्या धर्तीवर सर्वात मोठी छत्रपती शिवाजी महाराज प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा भरवत क्रिकेटप्रेमींना अनोखी पर्वणी या निमित्तानं मिळत असते. शिवजयंतीनिमित्त श्री साईनाथ माध्यमिक विद्यालयाच्या पटांगणात 300 ते 400 तरुणांच्या उपस्थितीत नियोजन बैठक संपन्न झाली. गेल्या 13 वर्षांपासून युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या भव्य दिव्य आणि नियोजनबद्ध आयोजन असलेल्या शिवजयंतीचा दबदबा आजही कायम आहे. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज प्रीमियर लीग भव्य स्वरूपात होणार असून उद्या दिनांक 24 जानेवारी रोजी हॉटेल सेंट लॉरेन्स येथे युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत स्पर्धेत भाग घेण्यासाठी राज्यभरातून आलेल्या नामांकित खेळाडूंच्या लिलावाची प्रक्रिया पार पडणार असून 11 ते 19 जानेवारीपर्यंत ही स्पर्धा पार पडणार आहे. तसेच 19 तारखेला शिवजन्मोत्सव, रक्तदान शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम, भव्य मोटरसायकल रॅली व रात्री भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्वांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती लावत कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सर्वात प्रथम सर्वांना जय शिवराय. यावर्षी युवा शिर्डी ग्रामस्थ आयोजित शिवजयंती उत्सव वर्ष 13वे याची आज आमच्या साईनाथ हायस्कूलमध्ये मिटिंग झाली. सर्व कोर कमिटीतील सदस्य आज मिटिंगला हजर होते व या सदस्यांचे आज आम्हाला मुलाखतीतून आमचे त्यांचे काही मार्गदर्शन असतील किंवा काही हितगुज असतील ते आजच्या मिटिंगच्या माध्यमातून आम्ही पार पाडले. तर आजच्या मिटिंगमध्ये झालेले विषय असे की यावर्षी गावाची परिस्थिती थोडी कमकुवत आहे की दरवर्षी आपले गावात जो जोम असतो व्यवसायाचा तो यावर्षी दिसत नाही. त्या अनुषंगाने काही आमचे मोठे मोठे उत्सव असतील, जसं आपण महिलांसाठी राबवणारा कार्यक्रम आहे किंवा इतर ठिकाणी आपण शिवजयंतीच्या माध्यमातून ज्या देणग्या देत असतो त्यावर्षी आम्ही ह्याला थोडं थांबवतोय. आणि यानंतर आता कार्यक्रमाची रूपरेषा अशी ठरली की दरवर्षीप्रमाणे जे आपण आता SPL जे राज्यस्तरीय आपलं झालेलं आहे युवा शिर्डी ग्रामस्थाचं, तर ते SPL आपण यंदा मागच्या वर्षीपेक्षाही थोडं मोठ्या स्वरूपात करू व त्यानंतर आपले जे शिवजयंतीचे कार्यक्रम आहे, शिवजन्मोत्सव असेल, दुसऱ्या दिवशी सकाळी भव्य दिव्य रॅली असेल, त्यानंतर रक्तदान शिबिर असेल, हे असे सर्व कार्यक्रम नेहमीप्रमाणे होत राहतील. व यावर्षी आपला रात्रीचा जो मिरवणुकीचा कार्यक्रम आहे त्यासाठी स्वर सम्राट हा फेमस असा बँड आपण बुक केलेला आहे. यावर्षी आपण दरवर्षी मोटरसायकल रॅली आयोजित करतो, फक्त यावर्षी तुमच्या माध्यमातून मी सर्व शिवभक्तांना विनंती करतो की यावर्षीची मोटरसायकल रॅली आपण वेळेवरती काढणार आहोत. सकाळी 10 वाजता आपली मोटरसायकल रॅली आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आपली सुरू होईल आणि परत समाप्ती त्याच ठिकाणी होऊन जाईल व त्यानंतर आपला रक्तदानाचा कार्यक्रम होईल. आजचं झालेली मीटिंग पाहता व मिळालेला प्रतिसाद पाहता हे नक्की सांगू शकतो की युवा शिर्डी ग्रामस्थ ही संघटना दिवसेंदिवस एक मोठं वृक्ष बनत चाललेली आहे व त्याबद्दल मी तुमच्या माध्यमातून सर्व सदस्यांचे व शिवभक्तांचे आभार मानतो. तुम्ही दाखवलेला विश्वास हा आमच्यासाठी खूप अभिमानास्पद आहे. व आता आपला जो शिवजयंती उत्सव आहे, मी सर्व शिर्डीकरांना आवाहन करतो की या शिवजयंती उत्सवात सर्व माता भगिनींनी व तरुण युवकांनी आपला मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
युवा शिर्डी ग्रामस्थ आयोजित शिवजयंती उत्सव वर्ष 13वे व वर्ष 5वे युवा शिर्डी ग्रामस्थ छत्रपती शिवाजी महाराज प्रीमियम लीग वर्ष 5वे आमचा युवा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आज ह्या हायस्कूल शाळा येथे मीटिंग संपन्न झाली. सुद्धा सुमारे 300-350 युवकांच्या माध्यमातून ही मीटिंग ह्या ठिकाणी पार पडली. येणारी 2025 19 फेब्रुवारी ही शिवजयंती अतिशय उत्साहात व धूमधडाक्यात साजरी केली जाणारी आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम सकाळी 9 वाजता शिवाजी महाराज राज्याभिषेक जो साजरा केला जातो, नगरपालिका शेजारील पटांगणात करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर भव्य दिव्य अशी मोटरसायकल रॅली आयोजित केलेली आहे. ह्या रॅलीमध्ये विशेष म्हणजे महिलांचं उपस्थिती राहणार आहे दरवर्षीप्रमाणे. त्याच्यानंतर रॅली गावातून आल्यानंतर रक्तदान शिबिर हे आयोजित केले दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर हे आयोजित केले जाणार आहे. त्याच्यानंतर स्वर सम्राट हा ब्रँड रात्रीच्या वेळेस मिरवणुकीमध्ये असणार आहे आणि त्याच्यानंतर सर्व युवकांना हा महाभोजनाची व्यवस्था केलेली असते.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.